स्थापना दिवस आहे आणि आज तुम्ही परवानगीला येत आहे आणि लगेचच पाहिजे म्हणताय आणि नाही दिली तर मग कुणीतरी राजकीय व्यक्तींकडून, पुढाऱ्यांकडून फोन करताय, हे योग्य नाही. कारण 4-5 डिपार्टमेंटच्या NOC आहेत त्या एकाच दिवशी आणि गणेशोत्सव उद्या सुरू होणार आहे. गणेशोत्सव उद्या सुरू होणार आहे आणि आज लगेचच तुम्हाला ती परवानगी द्यावी असं नको. थोडंसं ॲडव्हान्समध्ये लगेचच तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स सबमिट करा पोलीस स्टेशनला. 2-3 दिवसात, 4 दिवसात तुम्हाला परवानगी मिळून जाईल. वेल इन टाईम आपल्याला सर्व गोष्टींची तयारी करायला वेळही मिळेल. त्यामुळे वेळेत आपण ही सगळे कागदपत्र सबमिट करावी आणि परवानग्या घ्याव्यात अशी माझी सर्वांना विनंती राहील. मागच्या वर्षी आपले आठही मध्यवर्ती आहेत, त्या मध्यवर्तीमध्ये जे उत्कृष्ट प्रकारे मिरवणुका, मग त्या स्थापनेच्या असतील किंवा विसर्जनाच्या असतील, उत्कृष्ट मिरवणुका, सामाजिक भान ठेवून मिरवणुका ज्या काढलेल्या होत्या, चांगला देखावा होता, संस्कृती जतनाचं काम उत्कृष्ट होतं, अशा पद्धतीने ज्यांनी मिरवणुका काढलेल्या आहेत त्यांची आपण पारितोषिकही आज आपण या कार्यक्रमात देणार आहोत. या निमित्ताने मी हेही सांगू इच्छितो की आपण गणेशोत्सव, मुळात आपण गणेशोत्सव सुरुवातच केलेला आहे आपल्या संस्कृतीचं जतन करण्यासाठी, लोकजागरणासाठी आणि आपण आपले सण उत्सव लोकाभिमुख करण्यासाठी सार्वजनिक गणेशोत्सव लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला होता. त्याचं भान ठेवून आपणही आपल्याकडून होईल तेवढं लोकाभिमुख गणेशोत्सव, सांस्कृतिक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे.